महायुती सरकारने शनिवारी मंत्रिमंडळ वाटप विस्तार केलेला आहे आणि सर्व मंत्र्यांना त्यांचे मंत्रिमंडळ यांचे जे विभाग आहेत ते दिल्यात आलेले आहेत. तर अशातच महिला व बालविकास मंत्रालय अदिती तटकरे यांच्याकडे आलेलं आहे आणि हे जे विभाग आहे या विभागावर खूप जणांचं लक्ष असते, कारण की यामधूनच लाडकी बहीण योजनेसंबंधी जे पैसे आहेत, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे जे मानधन किंवा प्रोत्साहन भत्ता असतो हा इथूनच रिलीज केला जात असतो. त्यामुळे या विभागाकडे सर्वांचं लक्ष जास्तीत जास्त लागलेलं असतं. त्याचबरोबर निराधार पेन्शन योजनेचे जे पेन्शन असतं, जे पैसे असतात ते सामाजिक न्याय व सहाय्य या विभागाकडून प्राप्त होत असतात, ते रिलीज केल्या जात असतात. तर आता संजय शिरसाट यांची जे सामाजिक न्याय आणि सहाय्य या जे मंत्रिमंडळ आहे या पदावर जे मंत्री आहेत यांची निवड झालेली आहे संजय शिरसाट यांची. आणि आता निराधार पेन्शन योजनेमधल्या आता जे जिल्हे आहेत, काही जिल्हे मी तुम्हाला दाखवतो, त्या जिल्ह्यांमध्ये आता तीन हजार रुपये प्रति या महिन्याचे सर्व जे लाभार्थी आहेत त्यांना मिळणार आहेत. तर तीन हजार कुणाकुणाला मिळणार आहेत आणि कसे मिळणार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच साठ हजार रुपये पेन्शन कुणाला मिळाली आहे हे स हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला कधी मिळणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता हा तो जी आर आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जाती लाभार्थ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता ला अनुदानाचे वितरण, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग विभाग. तर हा विभाग जो आहे संजय शिरसाट यांच्याकडे आलेला आहे. ते मंत्रिपदाची त्यांची निवड त्यामध्ये झालेली आहे आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तुम्ही बघू शकता नवीन जी आर आहे. आणि आता यामध्ये कुणाकुणाला कोणत्या जिल्ह्यांना जे पैसे वाटप आहेत ते होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे.
तर तुम्ही बघू
बघू शकता शासन निर्णय सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जाती लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार योजने अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये चारशे पंच्याहत्तर कोटी एवढे इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. सदर योजनेसाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून दोनशे एकोणचाळीस कोटी त्र्याऐंशी लाख एकोणऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी रुपये इतका शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जाती लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार यो अनुदान योजनेसाठी माहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीच्या खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम अडुसष्ट कोटी एकोणऐंशी लक्ष अडुसष्ट हजार चौऱ्याऐंशी फक्त या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तसेच मासिक विवरण पत्रानुसार निधी पुढे मागे ओढून घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज विवरण वितरण व संनियंत्रण प्रणालीवर देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस या कालावधीमधील माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे पैसे तीन हजार रुपये आता जे निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर येणार आहेत. हा तर अनुसूचित जातींच्या लाभार्थींसाठीचा निर्णय आहे, जी आर आहे, परंतु वेगवेगळे जी आर आलेले आहेत. त्यामध्ये विधवा पेन्शन योजना तसेच वृद्धापकाळ पेन्शन योजना तसेच दिव्यांग पेन्शन योजना या सर्व योजना जे निराधार आहेत त्यांचे निराधारांचे सर्वांचे जी आर आलेले आहेत आणि त्यांचे दोन महिन्यांचे जे पैसे बाकी होते ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत लवकरात लवकर. आणि जिल्ह्यांचे नावं तुम्हाला मी आता सर्वात आधी सांगून देतो. तर बघा, सर्वात प्रथम आहे मुंबई शहर, त्यानंतर मुंबई उपनगर, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, पालघर जिल्हा हे जिल्हे आहेत. आणि यामध्ये जे निराधार योजने पेन्शन योजनेमध्ये लाभार्थी आहेत त्यांना आता पैसे मिळणार आहेत लवकरच. त्यानंतर बघूया नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा तसेच अहमदनगर आणि नंदुरबार जिल्हा या जिल्ह्यांनासुद्धा आता पैशांचं वाटप होणार आहे. नाशिक विभागामध्ये बघूया पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा या जिल्ह्यांनासुद्धा आता निधी वाटपाचा कार्यक्रम लवकरात लवकर होणार आहे. निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर बघूया पुणे विभाग आहे, तर यामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि भंडारा जिल्हा तसेच गडचिरोली आणि गोंदिया जिल्हा या जिल्ह्यांनासुद्धा निराधार योजनेचे पैसे जे वाटप आहेत ते लवकरात लवकर होणार आहेत. त्याचनंतर बघूया नागपूर विभाग, यामध्ये अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि वाशिम जिल्हा या सर्व जिल्ह्यांमध्ये आता जे निराधार योजनेचे जे पेन्शन योजनेचे पैसे आहेत ते आता जिल्ह्यांमार्फत यांना सुद्धा मिळणार आहेत. त्याचबरोबर आता अमरावती विभागामध्ये बघूया तर औरंगाबाद जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्हा, जालना जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा असे सर्व जिल्हे यामध्ये जे मी आता तुम्हाला सांगितले आहे ते सर्व जिल्ह्यांनाच आता निराधार पेन्शन योजनेची रक् रक्कम आहे, जो निधी आहे तो वितरित करण्यात येणार आहे. लवकरच तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, दोन महिन्याचे मिळणार आहेत एकत्र, कारण की मला माहीत आहे तुमचे दोन महिन्याचे पैसे जे आहेत ते बाकी आहेत आणि मंत्रिमंडळाचा जो विस्तार झालेला आहे त्यानंतरच आता हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कारण की या, या अगोदर मंत्रिमंडळाचा जे विस्तार होता तो झालेलाच नव्हता. मंत्रिमंडळ कुणाकडे जाईल याबाबतचा त्यांचा निर्णय झालेला नव्हता, पण आता सर्व निर्णय झालेला आहे, मंत्री त्यांना भेटलेले आहेत. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला जे संजय शिरसाट आहेत हे मंत्री भेटलेले आहेत आणि आता तुमचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर आता बघा, साठ हजार रुपये पेन्शन कुणाला मिळणं याबद्दलची मी तुम्हाला माहिती देतो. तर महाराष्ट्र राज्यातील जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांना किंवा मग ते हयात असतील तर त्यांना, जर ते नसतील तर मग त्यांच्यावर अवलंबून असणारे कुटुंबियांना किंवा त्यांच्या जे नातेवाईक आहेत त्यांना हे साठ हजार रुपये पेन्शनचे मिळणार आहेत. आता हे साठ हजार कसे मिळणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, त्यांना वीस हजार रुपये पेन्शन दर महिन्याला मिळत असते, परंतु त्यांचे तीन महिन्यापासूनचे जे पैसे आहेत ते आलेले नव्हते, जी पेन्शन होती ती आलेली नव्हती. वीस हजार रुपये महिन्याप्रमाणे तीन महिन्याचे जे पैसे होतात ते होतात साठ हजार रुपये. तर साठ हजार रुपये आता त्यांना त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत लवकरच, कारण की आता विस्तार झालेला आहे, मंत्रिमंडळ झालेलं आहे आणि यानंतर आता ते लगेचच ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर आता तुमचे पैसे लवकरच मिळणार आहेत आणि तुम्हाला यासाठी काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगून देतो. जानेवारीपासून तुम्हाला जे बिम्स प्रणालीद्वारे पैसे मिळत होते ते आता मिळणे बंद होणार आहे आणि जानेवारीपासून तुम्हाला तुम्हाला तुमच्या खात्याचं डी बी टी लिंक करणं आवश्यक आहे. तुमच्या खात्यामध्ये आधार कार्ड जे बँक खातं असते त्या खात्याला आधार कार्ड लिंक आवश्यक आहे करणं, त्यानंतरच तुमचं जे पेमेंट आहे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि आता डी बी टी ॲक्टिव्ह असेल त्यांच्याच खात्यात हे पैसे पडणार आहेत, म्हणून तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या. तुमच्या बँकेमध्ये जा आणि आधार कार्ड जाऊन घेऊन तिथं नेऊन त्यांना लिंक करून द्या, म्हणजे तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह होईल आणि तुमच्या खात्यामध्ये तुमचे पेन्शनचे पैसे येणार आहेत. सर्वच निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना, जसं की विधवा पेन्शन योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना, या सर्व निराधार जे पेन्शन आहेत जे ज्यांची लागू आहे, ज्यांना जे लाभार्थी आहेत त्यांना सर्वांसाठीच आता त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. कारण की तुम्हाला तुमचे जे बँक अकाउंटमध्ये जे बँक असते त्यामध्ये तुमचं जर जे आधार कार्ड आहे ते लिंक करणं अतिशय आवश्यक आहे. कारण की अशा जो जी आर आहे तो सुद्धा शासनाचा आलेला आहे. तुमचं बँक अकाउंट जर डी बी टी ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यामध्ये आता जानेवारी महिने महिन्यापासून तुमचे पैसे येणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. याची काळजी घ्या आणि लवकरात लवकर बँक खातं जे डी बी टी आहे ते ॲक्टिव्ह करून घ्या. आणि याबाबतचे जे जी आर आहेत, जे निराधार योजनेचे जे जी आर आलेले आहेत, जे पैसे येणार आहेत त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही जर ते बघितले नसाल तर आमच्या चॅनलवर जा, Technical Marathaji या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.